City News, वसा जनसेवेचा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुलढाणा अर्बन परिवाराकडून बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली. बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने यावर्षीही गणेशोत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे थाटात आयोजन करण्यात आले. दरम्यान मंडळाच्या कर्मचाऱ्यांना वृक्ष भेट देऊन पर्यावरण संवर्धनाचा जागर करण्यात आला. गणेश मंडळाचे 24वे वर्ष असून यावर्षी 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर 2025 या कालावधीत गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. गणेश उत्सवानिमित्त संस्थेने गणेशोत्सव मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक, उपाख्य भाईजी, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मुकेश झवर, बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटीचे अध्यक्षा सौ कोमलताई सुकेश झवर, अनंतभाऊ देशपांडे, संस्थेचे सरव्यवस्थापक कैलास कासट यांच्या मार्गदर्शनाखाली 3 सप्टेंबर रोजी संस्थेच्या गोवर्धन इमारतीच्या तळमजल्यावरील पार्किंगमध्ये कर्मचाऱ्यांसाठी वृक्षारोपणाचा संकल्प राबविला. कर्मचाऱ्यांना आंबा या वृक्षांचे वाटप करण्यात आले. यावेळी बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकारिणीचे सर्व सदस्य उपस्थित होते. संस्थेच्या वतीने देण्यात येणाऱ्या आंबा वृक्षांचे वृक्षमित्र म्हणून त्याचे वर्षभर संगोपन करण्यात येणार असल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.